बाकीचे गेले तेल लावत. depression च्या लोकांना एवढा मोठा प्रॉब्लेम असतो की प्रत्येक वेळा त्या अंधाऱ्या खोलीत आणि एकटं राहण्याची सवय असते आणि त्या एकटं राहिल्यामुळे तुम्हाला तुमचे इमोशन्स रिलीज करता येत नाही. इमोशन रिलीज न झाल्यामुळे वर्षानुवर्ष ते स्टक इमोशन्स तुमच्या शरीरामध्ये चुकीचे हार्मोन्स डेव्हलप करतात आणि मग तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होतो. depression जर का तुम्हाला खरंच बाहेर पडायचं असेल, सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टरच्या सल्ल्याने Vitamin D3 आणि B12ची टेस्ट करून घ्या. त्याच्यामध्ये काय डेफिशियन्सी असेल तर ती डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ते पूर्ण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नुसतं पडून राहू नका. आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय गाठण्यासाठी काहीतरी गोष्ट करा. नुसतं पडून राहिलात तर तुमचं सडणं हे नक्कीच आहे, का तर मानसिकरित्या का तर शारीरिकरित्या. राहा बिंदास, जगा. कोण आलं कोण गेलं काही फरक पडू देऊ नका तुमच्या आयुष्यामध्ये. प्रत्येक वेळेला दुसरा काय म्हणेल, दुसऱ्याला काय वाटेल याच्यामुळे तुम्ही तुमच्या कृतीमध्ये चेंज करू नका. तुम्हाला काय चांगलं वाटतं, तुम्हाला काय आवडतं याच्यावरती लक्ष द्या. बाकीचे गेले तेल लावत. जेव्हा तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा व्यायाम करा आणि खास करून रनिंग करा. जर का तुम्ही चांगल्या प्रकारे रनिंग केलं तर 100% सांगतो, कुठल्या depression चा बापाचा बाप पण तुम्हाला शिवू शकत नाही. असा कुठला तुमच्या जवळ व्यक्ती राहतो की सतत depression मध्ये असतो, त्याला ही रील नक्कीच पाठवा.